अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या swamishakti या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, तीन जून सोमवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे भागवत एकादशी. बघा, एकादशीचा दिवस असेल, चतुर्थीचा दिवस असेल किंवा अमावस्या पौर्णिमा असेल, हे संपूर्ण महिन्यात जे चार दिवस या ज्या चार तिथी आहेत ना, ह्या उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. विशेष करून या चारही दिवशी घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्या घरात त्याचा असंख्य पटीने लाभ होतो. घरामध्ये जर नकारात्मक वातावरण असेल, काही बाधा असेल, इडापिडा असतील, घरामध्ये सतत संकट येत असतील, अपघात घडत असतील, अकालीन संकट म्हणजे अनपेक्षित संकट जर तुमच्या घरामध्ये येत असेल, घरामध्ये काहीतरी तुम्हाला जाणवत असेल की काहीतरी बाधा झालेली आहे ज्यामुळे सतत माझ्या घरात आजारपण सुरू आहे, घरात दारिद्र्याचा जो वास आहे तो खूप जास्त आहे, घरात लक्ष्मी स्थिर नाहीये, घराकडे लक्ष्मी प्रसन्न नाहीये, असं काहीही असेल तर त्याच्यासाठी या चारही मितींना तुम्ही जर घरामध्ये कापूर जाळला आणि त्या कापरासोबत जर या काही वस्तू जाळल्या, म्हणजे एकंदरीत या वस्तूंचा धूर जर तुम्ही आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या नकारात्मकतेचा, बाधांचा, इडापिडांचा, संकटांचा नाश होतो. बघा, मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, खरं तर घरामध्ये रोज कापूर जाळत चला. जसं रोज नित्यसेवा करतो सेम तसंच रोज एक कापराची वडी नित्यसेवे नित्यसेवेसोबत जाळा. घरात कुठलीच बाधा वास करणार नाही, नकारात्मक शक्ती कधीच घरा घरामध्ये प्रवेश करणार नाही, कुठलं संकटही घरामध्ये येणार नाही. पण आपण खूप कामात असतो, ऑफिस असेल, आपल्याला वेळ मिळत नाही, मग जेव्हा आपण रोज ह्या सेवा करू शकत नाही तर विशेष मिती आणि विशेष तिथीला जर ह्या सेवा केल्या तरी त्याचा आपल्याला असंख्य पटीने लाभ होतो. आता आज असणारी जी एकादशी भागवत एकादशी आहे ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आजच्या दिवशी तुम्हाला बरेचसे उपाय जे करावयाचे आहेत ते मी सांगितलेले आहेत. काहीच शक्य झालं नाही, त्या मला जमलंच नाही, त्यांनी कमीत कमी घरात कापूर जाळा, कापरासोबत या वस्तू जाळा, इच्छा पूर्ण होतील, भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त होईल, अखंड घरात माता लक्ष्मी स्थिर होईल, तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे त्या दारिद्र्याचा नाश होईल. सगळ्यात पहिले संध्याकाळी सात सहाच्या पुढे सूर्यास्त झाल्यानंतर म्हणजे <clears throat> तुम्हाला बरोबर सहाच्या पुढे ते रात्री नऊच्या आतमध्ये ही सेवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी नेहमी तुम्ही कापराचं जे भांडं घेता तेच भांडं घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला दोन चार वड्या कापराच्या घालायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला यामध्ये दोन अख्खे तमालपत्र ठेवायचे आहेत.
तोडून ठेवले तरीही चालतील, अख्खे ठेवले तरी चालतील, जसे तुम्हाला पॉसिबल असेल तसे दोन तमालपत्र या कापराच्या वरती ठेवायचे आहेत. दोन याच्यामध्ये हिरव्या रंगाचे जे वेलदोडे असतात ते ठेवायचे. सात अख्ख्या फुलवाल्या लवंगा घालायच्या आहेत. एक चिमूटभर याच्यात हळद घालायची आहे आणि एक चिमूटभर याच्यात मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर कापूर प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे कापूर पेटवायचा आहे. जसं कापूर पेटायला लागेल यातल्या वस्तू तडतडायला लागतील तसं याच्यामध्ये तुम्हाला सात काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत आणि त्याच्याबरोबर तुम्हाला एक चिमूटभर पिवळ्या रंगाची किंवा काळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. आता हे सगळं वस्तू ह्या सगळ्या वस्तू किंवा हे सगळं जसं प्रज्वलित व्हायला लागेल तसं संपूर्ण घरभर तुम्हाला याचा धूर फिरवायचा आहे. संपूर्ण घरभर तुम्हाला हा जो धूर आहे तो धूर तुम्हाला असा पसरवायचा आहे. लक्षात ठेवा, हे पसरवत असताना किंवा हे प्रज्वलित होत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा किंवा हा उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारे जे दरवाजे, खिडक्या हे सगळं ओपन करून ठेवायचे. बऱ्याच लोकांना चुकीची सवय असते, घरात पूजापाठ करतात, संध्याकाळची लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते, पण उंबरठ्याचे दरवाजा आणि ज्या विंडो म्हणजे खिडक्या असतात त्याच बंद असतात. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही सेवा करताय, सायंकाळी दिवा लावताय, घरात सगळं करताय, पण जर दरवाजाच बंद असेल तर लक्ष्मी कुठल्या मार्गाने येईल? जेव्हा तुम्ही दरवाजा खुला ठेवाल आणि या सेवा कराल तेव्हाच तुमच्या सेवांनी माता लक्ष्मी ही मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरात खेचली जाईल. म्हणून सगळे दरवाजे, खिडक्या सगळं खुलं ठेवायचं आणि त्याच्यानंतर हा धूर सगळ्या घरभर पसरवायचा आहे. हा धूर पसरवून झाला, हे जे काही टाकलेलं तुम्ही जे साहित्य आहे हे सगळं जळून राख झालं, म्हणजे याची एक विभूती किंवा याची एक राख झाली की त्याच्यानंतर ही राख जी आहे ती सगळी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर एखादं झाड वगैरे असेल तर त्या झाडाच्या शेजारी किंवा त्या झाडाच्या जवळ तुम्हाला ही सगळी राख टाकून द्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर घरामध्ये येण्यापूर्वी म्हणजे घराच्या आत येण्यापूर्वी स्वच्छ तुम्हाला हातपाय धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतर घरामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. बघा, याने तुमच्या घराची बांध खुली होईल, घरातील नकारात्मकता संपून जाईल, घरात कितीही दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल. आता कुठलीही सेवा फक्त एकदाच करून नाही चालत. मी नेहमीच तुम्हाला सांगत असे, प्रत्येक एकादशीला करा, कमीत कमी चार पाच एकादशीपर्यंत ही सेवा करा. चार पाच एकादशी पूर्ण होण्याच्या आत तुम्हाला याचा असंख्य पटीने लाभ होईल. घरामध्ये सतत जे नकारात्मक वातावरण होतं ते कुठेतरी समाप्त होईल. जिथे जिथे इच्छा पूर्ण होत नव्हत्या त्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील. घरामध्ये प्रसन्न वाटायला लागेल. जिथे सतत अशांती किंवा घरात बसूच नाही असं वाटत असेल, घरात राहूच नाही असं वाटत असेल, घरात एकमेकांचं एकमेकांशी पटतच नसेल, सतत कलह भांडणं होत असेल, हे सगळं कुठेतरी स्टॉप होईल, हे सगळं कुठेतरी समाप्त होईल आणि सगळं तुमच्या मनासारखं आणि सकारात्मक होईल.
अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आता असं नाही आहे की जेवढ्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याच वस्तू असल्या पाहिजेत, कारण नंतर मग खूप कमेंट्स असतात की ताई यातील ही वस्तू नाही काय करू, ती वस्तू नाही काय करू. जेवढ्या वस्तू आहेत कमीत कमी तेवढ्या वस्तू घ्या आणि तेवढ्या वस्तू तरी घरामध्ये प्रज्वलित करा आणि त्या वस्तूंचा तरी घरामध्ये धूर करा. तर अत्यंत साध्या सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. लक्षात ठेवा, आजच्या दिवशी घरात कमीत कमी कापूर जे आहे ते जाळलंच गेलं पाहिजे. नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी आणि घराची बांध खुली करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.